सहा वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिला आणि बालकांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी मुंबई उपनगरातील विविध शाळा, महाविद्यालय आणि शासकीय वसतिगृह इथं महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक संस्थांनी आवश्यक त्या उपाययोजना कराव्या. राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि मुंबई उपनगरमधील प्रत्येक महाविद्यालयांमध्ये सप्टेंबरपासून स्वयंसंरक्षणाचे प्रशिक्षण दिलं जाणार आहे, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. दहशतवाद आणि अतिरेकी विचारांच्या प्रसारासाठी इंटरनेटचा वापर ही सध्याची गंभीर आव्हान असून त्याकरता जगातल्या सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन युरोपियन संघाचे राजदूत हर्व डेल्फिन यांनी केलं आहे. दिल्लीत आज युरोपियन संघ आणि भारत परिषदेला ते संबोधित करत होते. जागतिक दहशतवाद विरोधी मंडळ आणि भारताच्या परराष्ट्र व्यवहार विभागातर्फे ही दोन दिवसीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात देशात खासगी उद्योगांची गुंतवणूक गेल्या वर्षीच्या तुलनेत चोपन्न टक्क्यांनी वाढेल असा भारतीय रिझर्व्ह बँकेचा अंदाज आहे. गेल्या वर्षी ही गुंतवणूक एक लाख एकोणसाठ हजार दोनशे एकवीस कोटी इतकी होती. ती यंदा दोन लाख पंचेचाळीस हजार दोनशे बारा कोटींपर्यंत जाण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेच्या वार्षिक अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. नेपाळमधून बारा जलविद्युत प्रकल्पामधून दोनशे एक्कावन्न मेगावॅट वीज आयात करायला भारताच्या सीमापार व्यापार प्राधिकरणानं परवानगी दिली आहे. नेपाळकडून बिहारसाठी ही वीज प्रथमच कराराच्या माध्यमातून खरेदी करण्यात येणार आहे. यामुळे आता भारताकडून करण्यात येणाऱ्या वीज आयातीत वाढ झाली असून नेपाळमधील अठ्ठावीस प्रकल्पातून नऊशे एक्केचाळीस मेगावॅट वीज खरेदी केली जाणार आहे. जॉर्डनच्या अम्मान इथं सुरू असलेल्या सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रौनक दहियानं एकशे दहा किलो वजन गटात कांस्य पदक जिंकलंय. या गटाच्या जागतिक क्रमवारीत सध्या दुसऱ्या स्थानावर असलेल्या रौनकनं तुर्कियेच्या एमनुल्ला कॅपकनला सहा एकनं हरवत कांस्य पदक पटकावलं. श्रीकृष्ण जयंती अर्थात जन्माष्टमीनिमित्त सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी शहरातील कत्तलखाने तसंच मांस विक्रीची दुकानं बंद राहणार आहे. या संदर्भातील आदेश मनपाचे घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक आणि उपायुक्त डॉक्टर गजेंद्र महल्ले यांनी निर्गमित केले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.